चंद्रपूर महापालिका निवडणुकीस सुरुवात. अर्ज भरण्याची आजपासून प्रक्रिया. पाच ठिकाणी अर्ज स्वीकृती, उमेदवारी अर्ज ऑफलाईनच. प्रशासन पूर्ण तयारीत, स्थिर सर्वेक्षण पथके तैनात. पंधरा जानेवारीला मतदान, तीन लाख मतदार ठरवणार कारभारी. सहासष्ट सदस्य संख्या असलेल्या चंद्रपूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अर्ज भरण्यास आजपासून सुरुवात होत आहे. शहरातील पाच ठिकाणी अर्ज विक्री आणि स्वीकारण्यात येणार असून हे सर्व अर्ज ऑफलाईन स्वरूपात स्वीकारण्यात येणार आहेत. यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. उमेदवारी अर्ज प्रभाग निहाय स्वीकारले जाणार असून आचारसंहिता लागू झाल्यावर लगेच प्रशासनाने स्थिर सर्वेक्षण पथकांची निर्मिती करत निवडणुकीत मतदार आमिषाला बळी पडू नयेत यासाठी उपाय चालवले आहेत. सुमारे तीन लाखावर मतदार आपले स्थानिक कारभारी निवडण्यासाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान करणार आहेत. राज्यातील ताज्या राजकीय घडामोडींनंतर राजकीय पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारी अर्ज भरून दाखल करण्याची चढाओढ लागली आहे.
चंद्रपूर शहर महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीस सार्वत्रिक निवडणूकसाठी आजपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या तारीख आहेत. हे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबरपर्यंत त्यांना नामनिर्देशन पत्र दाखल करायचा कालावधी आहेत. त्यांच्यामध्ये पंचवीस डिसेंबर आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी ते नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येत नाही. आपला शहर महानगरपालिकासाठी सतरा प्रभागामध्ये पाच आर ओसना आम्ही अपॉइंट केलेले आहेत.
ग्रामायण प्रतिष्ठान वी आई ए एग्रो फोरम के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो छब्बीस से तीस दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo छब्बीस से तीस दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.